हॅलो फ्रेंड्स, मी किशोरी, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर दिवाळीजवळ येते आणि सगळ्यांना लगबग जी असते ती म्हणजे फराळ बनवायची. असाच एक पदार्थ आपण बनवणार आहोत, तो म्हणजे रवा लाडू. आपण रवा लाडू कसे करायचे ते बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तर इथं मी रवा घेतला आहे. हे 2 वाटे मी रवा घेणार आहे. तुम्ही कुठल्याही वाटे घ्या, परंतु त्याच वाटीने तुमचं सगळं मेजरमेंट हे त्याच वाटीने असायला पाहिजे. तर ही 2 वाट्या मी रवा घेते आहे. तर इथं मी कढई घेतली आहे. गॅसचा फ्लेम ऑन करणार. 2 वाटी रवा घेतला आहे. आता मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा रवा अगदी व्यवस्थित भाजून काढायचा आहे. रवा असा भाजताना आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे. इथे मी पहिल्यांदा फक्त सुका रवा भाजून घेणार आहे, कारण यामुळे रवा आपला पटकन भाजला जातो आणि त्याला वेळ पण खूप कमी लागतो. तर अशाच प्रकारे मंद आचेवर मी चांगला कलर चेंज होईस्तोवर छान असा रवा भाजून घेणार आहे. इथे बघू शकता आपल्या रव्याचा कलर हा हलका चेंज झालेला आहे. तर ह्या स्टेपला आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड करणार आहोत. इथे बघू शकता मी तीच अर्धा वाटी इथं तूप घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे एवढं तूप टाकणार आहे, बाकीचं तूप लास्ट घालणार. आता राहिलेलं सगळं तूप मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे. आता सगळं तूप घातल्याच्या नंतर रवा छान असा वरखाली करायचा आहे. आता हे सगळं झाल्याच्यानंतर आता आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून ह्याला थोडंसं थंड व्हायला ठेवायचं आहे. आता रवा हा नॉर्मल थंड होत आलेला आहे, म्हणजे तसा गरमच आहे, असा हात लावू शकतो आपण, एवढा गरम आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहोत, 1 वाटी एवढी साखर. आता हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडीशी वेलची पावडर ॲड करते. इथं मी चिमूटभर मीठ ॲड करते. आता हे मिश्रण मी 5 मिनिटासाठी असंच झाकून ठेवणार आहे.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण अजून पण गरमच आहे. आता काय करणार तुम्ही, असं हे करायला गेले तर हे लाडू वळणार नाही आहेत. तर इथे काय करायचं, इथे आपण थोडं थोडं मिश्रण मिक्सरमध्ये लावून घेणार आहोत. मिश्रण नॉर्मल गरम आहे, तर एकदम गरम गरम टाकू नका मिक्सरमध्ये, थोडंसं नॉर्मल व्हायला द्या. इथे बघू शकता तूप कसं छान असं रिलीज झालेलं आहे रव्यामधनं. चला मग हे काढून घेऊया. हे लाडूचे मिश्रण किती मऊसूत झालं आहे बघा, आणि लाडू अगदी सहजपणे पटपट वळला जातोय. जास्त काही जोर लावावा लागत नाही आहे लाडू वळण्यासाठी. तर इथं मी सजावटीसाठी मनुका लावते आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे लाडू वळून घेते. तर इथे आपले सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत. अगदी व्यवस्थित गोल आकाराचे मस्त असे लाडू आपले रेडी आहेत. तर बघू शकता इथे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. अगदी 2 वाटीच्या प्रमाणाने घेतलं तर अगदी 15 ते 16 लाडू बिलकुल तयार होतात. तर तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.